नमस्कार. तर आज चाललाय आमरस आणि का- कालचा व्हिडिओ तर बघितलाच असेल, तर थोडाच घेतला होता सकाळचा, परत नंतर बनवलंच नाही. दोन्ही पण एकत्रच टाकायचे. तर आज आमरसाचा बेत चाललाय पाहुण्यांसाठी. आंबा आणला दुपारीच माझ्या मोठ्या भावाला आणि भैयाला पाठवलं आंबा आणायला, कारण आज आमरसाचा बेत करायचा आहे. दाजींनी म्हणलं होतं दुपारी चिकन हे आणा, पण उन्हाचं नको म्हणलं नाही का, म्हणून सकाळी केलं. काय केलं आपल्या गवारीचा ठेचा आणि मुगाची डाळ बनवली ती. तर आता चाललंय आमरस, पुरी बनवायची, कुरवड्या तळायच्या. आणखीन पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला दिसेल काय काय बनवणार आहे. आता पातळ भाजी काय बनवायची चाललंय नियोजन. शेवया पण आहेत, पण त्या गव्हाच्या आता ह्यांना गव्हाच्या काय आवडत नाहीत, तर गव्हाची शेवया नाही तर मग आपला बासमती तुकडा असून त्याचा भात बनवणार आमरसा बरोबर. पण आमरसात शेवई नाही तसं पांढरा भात छान लागतो. चाललंय हे आंबे घातले होते, अर्धा तास भिजायला घातले होते मी पाण्यामध्ये. आणि आता आणखीन आंबे एवढे आले नाहीत. दोनशे रुपये किलो आंबा दिला, म्हणजे चारशे रुपयाचे आंबेच आहेत. तर कसलं भारी आंबा आहे आणि लय गोड आहे. तर चला आमरस घेते पहिला करून, तोपर्यंत चाललंय दुसरं पुरी बनवायची याच्या बरोबर. व्हिडिओ कंटिन्यू करा.
हाय ना, आता माझी मम्मी मम्मी इथं पुऱ्या करती आणि आता तिकडं रस करती. इथं बघा आता किती पाच पुऱ्या झाल्यात, अजून एक करायची. इथं माझी मावशी आणि तिकडं माझं दाजी लय तोंड हात पाय धुजायला. इथं पाणी पितोय माझे दाजी. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं तिथं रस करत्यात, हो का, इथं रस करत्यात जसं मी तुम्हाला सांगितलं होतं. हो का आत्या माझी तुम्ही आंबरस बनवते.
आमरस बनवते,
तुम्ही ह्यांचे खूप व्हिडिओ बघितले असतात.
आमचा तथागत व्हिडिओ बनवतोय है का ना दादा, म्हणजे माझा भाचा.
हा मी बनवतोय.
या आमरस खायला म्हणाव.
या आमरस खायला
कसं म्हणायचं ते ट्रेंडिंगचं काय, या रस प्यायला माय काय म्हणायचं म्हण बरं तू.
ए माय, ए रस प्यायला या ग माय.
कट कर. दादा इकडे बघ, या जेवण करायला म्हणाव. तोंडातला घास खा आधी.
या जेवण कराय.
काय काय मेनू बनवले बघा. इथं आमरस, इथं भात, इथं बटाट्याची भाजी बनवली, इथं कुरवड्या, इकडं पापड, पुऱ्या. तर चालले जेवण. निम्मे जण बसले जेवायला. या जेवाय म्हणाव. इकडं आमचं वडील बसले तर जेवण त्यांनी नाही केलं आणि ते जयंतीला बी नव्हतं, काल पण नव्हतं, आज आल्या तर त्यांना मळमळ करते, मग त्यांना डबा बांधलाय. इकडं आमची दिदू घरात जेवते. अ दिदू इकडे बघ.
तर दाजी गेले जरा बाहेर आणि भाऊ पण गेलाय बाहेर. आणि इकडं वडिलांना त्यांना डब्बा बांधला, आमची परी ही घरी त्यांना बांधलाय डब्बा इथं. आमच्या आई जेवती.
पप्पा आले?
हा पप्पा नाही आला आणखी.
पप्पा आले?
पप्पा आणि मामा गेलेत बाहेर.
पप्पा आणि मामा का?
नाही, पप्पा वेगळीकडं, मामा वेगळीकडं. तर या जेवण करायला. आम्ही राहिले आणखीन, वहिनी मी राहिली.
या जेवण करायला परत संपायचं.
नाही संपत.